दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज तीन फेब्रुवारी रोजी Chhatrapati Shivaji Maharaj shopping centre society, गाळा क्रमांक तीन व चार, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा Nashik येथे सकाळी दहा वाजता सरस्वती सहकारी बँक लिमिटेड ओझर मिगच्या खडक माळेगाव शाखेचे उद्घाटन परमपूज्य विश्वात्मक ओम गुरुदेव जंगलीदास महाराज यांच्या शुभ हस्ते झाले. तसेच मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यासाठी पावन उपस्थिती लाभलेले जंगलीदास महाराज यांनी या बँकेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांना आशीर्वाद दिले.
हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं मी समस्त संतपीठाच्या वतीनं, व्यासपीठाच्या वतीनं उद्घोषित करतो. आनंदाचा क्षण आहे आणि त्याही पेक्षा एक विश्वासाचा क्षण आहे. जगातील कुठलंही नातं असो, मानवी जीवन जगत असताना त्या प्रत्येक नात्याला सगळ्यात मोठं कारण आणि आधार असतो तो म्हणजे विश्वास आणि प्रेमाचा. आज चौथ्या शाखेचं उद्घाटन होतं, याचा एका बाजूने अर्थ असा आहे की चेअरमन, व्हाईस चेअरमन समवेत संपूर्ण संचालक मंडळावरती समाजानं टाकलेला विश्वास आजच्या चौथ्या शाखेच्या उद्घाटनाचा संकेत आहे. प्रमाणपत्र आहे. ओझरमिग पासून सुरुवात झाली, मला वाटतं सत्त्याण्णव साली पहिली शाखा उद्घाटन केली गेली. आज जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहे. पिंपळगाव बसवंत झालं, Nashik ला आडगावला ना शाखा झाली. आज खडक माळेगाव या ठिकाणी चौथी शाखा उद्घाटित होती. तीन शाखांची उद्घाटन गुरुदेव जंगलीदास माऊलींच्या कृपाआशीर्वादानं आज संपन्न झाली. सद्गुरूंची अर्थात ईश्वराची, संतांची कृपा आणि संपूर्ण संचालक मंडळानं आजपर्यंत केलेलं हे समाज हिताचं कार्य आज त्याचंच हे फळ आहे की आजची ही चौथी शाखा अशा या पवित्र परिसरामध्ये, या पुण्यभूमीमध्ये उद्घाटित होतीये. मानवी जीवन म्हटलं की सर्वसामान्यपणे प्रत्येक मनुष्य अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करत असताना त्याच्या भौतिक समृद्धीसाठी तो यथासांग जीवन काळापर्यंत प्रयत्न करत असतो.
या सोहळ्याला संत परिवार कोकमठाण आश्रम यांच्या उपस्थितीने एक वेगळा आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले police अधीक्षक चंद्रकांत गवळी होते.
खडक माळेगाव अतिशय वेगाने विकास करणारं हे आमचं गाव आहे. गावाची लोकसंख्या मोठी आहे. गावात खूप मोठ्या प्रमाणात प्रगतशील शेतकरी आहेत. तसेच आमचे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उद्योजक बनत आहे. छोट्या मोठ्या उद्योजकांच्या माध्यमातून गाव वेगाने प्रगती करत आहे आणि अशा वेळेस गावाला सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या प्रयत्नाला, त्यांच्या मेहनतीला मदत करण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी काही आर्थिक गोष्टींची आवश्यकता असते आणि हे बँकांच्या माध्यमातूनच शक्य होत असतं. बँकांमुळेच आमचं गाव इथपर्यंत पोहोचलेलं आहे. बँकांचं जे आर्थिक कर्ज पुरवठा शेतकऱ्यांना होत होता, उद्योजकांना होत होता, स्मॉल स्केल जे बिझनेसमॅन आहे त्यांना होत होता, त्यामुळे म्हणजे काही वर्षापूर्वीचं, अगदी दहा वर्षापूर्वीचं खडक माळेगाव, पंधरा वर्षापूर्वीचं खडक माळेगाव आणि आत्ताचं खडक माळेगाव यामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. लोकांचे राहणीमानात, जीवनामध्ये जीवनमान उंचावलेलं आहे. केवळ या बँकांच्या, विविध प्रकारच्या बँका, म्हणजे आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व प्रकारच्या बँका ज्यांनी आमच्या गावासाठी मदत केली, आमच्या तरुणांना मदत केली, त्यांचा सर्वांचा मोठा हातभार या आमच्या गावाच्या प्रगतीमध्ये आहे. आणि आज सरस्वती सहकारी बँक लिमिटेडच्या माध्यमातून आपल्याला मदतीसाठी अजून एक शाखा येथे सुरू होत आहे.
तर यावेळी अजयजी ब्रह्मेचा, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य urban cooperative banks federation Mumbai यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशन अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांनी या बँकेच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
सरवती सरस्वती सहकारी बँकेच्या आज चौथ्या शाखेचं उद्घाटन खडक माळेगाव या ठिकाणी संपन्न झालं. खरं म्हणजे सरस्वती सहकारी बँक ही Nashik जिल्ह्यातली एक लहान पण सक्षम बँक आहे. या बँकेचा जर व्यवसाय आणि सर्व दृष्टीने जर पाहिलं तर या ठिकाणी एक सहकाराबद्दल जो विश्वास आहे तो हा विश्वास या सहकारी बँकेवरती ह्या संपूर्ण परिसरामध्ये आहे. आणि मला खरं म्हणजे आज आनंद होतो आहे की आज खडक माळेगाव येथे ह्या बँकेचं चौथ्या ब्रँच शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. ही bank F S W A म्हणजे सक्षम बँक म्हणून ओळखली जाते आणि त्या अनुषंगाने खरं म्हणजे नवीन ब्रँच भेटत असतात.
ही बँक चांगली असल्यामुळेच त्यांना नवीन ब्रँच या ठिकाणी भेटली आणि ह्या बँकेचं उद्घाटन यावेळी जगद्गुरू यांच्या हस्ते, कोकमठाणच्या गुरु महाराजांच्या हस्ते झालं. एक चांगल्या प्रकारे म्हटलं म्हटलं सांगितलं तर या बँकेचा खडक माळेगावमध्ये फार चांगल्या प्रकारे व्यवसाय होईल याची मला खात्री आहे. कारण या बँकेचं काम करण्याची जी पद्धत आहे ते काटेकोरपणे रिझर्व्ह बँक असो, सहकार खाते असो, यांच्या सर्व नियमाचं पालन करून माननीय भास्कर बाळासाहेब बोरस्ते असो यांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळ चांगल्या प्रकारे काम करतं. मी सर्व खडक माळेगाव वासियांना विनंती करतो की या बँकेत चांगल्या चांगल्या ठेवी ठेवून कर्जरूपाने सुद्धा आपला व्यवसायाची वृद्धी या ठिकाणी करावी, एवढीच फक्त अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार, जय महाराष्ट्र.
या सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून लाभले माणिकराव माधवराव बोरस्ते, अध्यक्ष मराठा विद्या प्रसारक समाज, जगन्नाथ दादा खापरे, ग्रेप्स ग्रोवर एक्सपोर्ट ओझर, चंद्रकांत वामन गवळी, police अधीक्षक तथा प्राचार्य, गुन्हे अन्वेषण Nashik विभाग, रावसाहेब कारभारी रायते, संचालक निसाका, बाळासाहेब रामनाथ क्षीरसागर, अध्यक्ष जिल्हा परिषद Nashik, दिनकरराव पंडितराव भोसले, संचालक सरस्वती बँक ओझर, बाळासाहेब निवृत्ती गडाख, अध्यक्ष महाराष्ट्र सहकारी बागायतदार संघ ओझर, ॲडव्होकेट इंद्रभान रामचंद्र रायते, अध्यक्ष Nashik जिल्हा वकील फेडरेशन, सुरेश नथुजी रायते, चेअरमन खरेदी विक्री संघ लासलगाव, रावसाहेब भास्करराव रायते, चेअरमन माळेगाव सोसायटी. या उद्घाटन समारंभासाठी स्थानिक ग्रामपंचायत सदस्य व विविध सहकारी संस्थांचे प्रमुख सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये खडक माळेगाव, सारोळे, वनसगाव, थेटाळे व देवरगाव येथील सर्व मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात लाभलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला.
सर्व मान्यवरांनी या उद्घाटन सोहळ्याला शुभेच्छा दिल्या आणि यामुळे खडक माळेगाव व आसपासच्या परिसरातील आर्थिक वृद्धीला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाची सांगता बाळासाहेब बाबूराव बोरस्ते चेअरमन आणि संजय शिवाजी निफाडे व्हाईस चेअरमन यांच्या आभार प्रदर्शनाने करण्यात आली.
बँकेची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झालेली आहे. त्याच्यानंतर हेड ऑफिसला दोन हजार दहामध्ये नवीन शाखा तिथं तयार झाली. त्याच्यानंतर दोन हजार तेराला पिंपळगाव शाखा तयार झालेली आहे. दोन हजार तेवीसला Nashik शाखा बँकेने सुरू केलेली आहे आणि आज चौथी शाखा खडक माळेगाव येथे सुरू होत आहे. बँकेच्या तीनही ज्या बिल्डिंग आहेत त्या बँकेच्या स्वमालकीच्या आहेत आणि ही भाडेतत्वावर घेतलेली आहेत. इथला सगळा बिझनेसचा फ्लो बघून बँकेची स स्वतःची इमारत असेल आणि ज्या काही बँकेच्या इमारती स्वमालकीच्या आहेत त्या साडेतीन कोटी रुपयांच्या त्याची व्हॅल्युएशन आहे. आणि जास्तीत जास्त शेतकरी सभासद ह्या बँकेत सभासद आहे. साधारण सत्तर टक्केपर्यंतचे असलेले सभासद इथं आहेत. दुर्बल घटक दुर्बल घटकांसाठी बँक कर्ज देते, सोने तारण कर्ज देते, बिझनेस लोन देते, शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या कामांसाठी कर्ज दिले जाते. अण्णासाहेब महामंडळ आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून बँकेने तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये कर्ज वाटप केलेले आहे. त्यापैकी सर्वात मोठा आमचा पिंपळगाव शाखेचा त्याच्यामध्ये पुढाकार आहे. त्याच्यानंतर हेड ऑफिसनं सुद्धा या प्रकारचे कर्ज दिलेले आहेत. बेदाना प्रक्रियासाठी आम्ही कर्ज दिलेले आहेत, मिल्किंगसाठी दिलेले आहेत, ट्रॅक्टरसाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर व्यावसायिक श शॉपसाठी सुद्धा आम्ही बँकेने कर्ज पुरवठा केलेला आहे. आणि जास्तीत जास्त मराठा तरुणांना किंवा सुशिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी किंवा त्यांना धंदे व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकेने सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत.
या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती लाभली भास्करराव शिंदे, सहाय्यक police निरीक्षक, लासलगाव police स्टेशन, नामदेव विठ्ठल राजोळे माळेगाव, राजेंद्र रावबा शिंदे माळेगाव, दत्तात्रय डुकरे सारोळे, बीडी गांगुडे कोमटगाव, मधुकर आप्पा शिंदे वसनगाव, राहुलजी डुमरे वनसगाव, मधुकर गवळी ओम गायत्री नर्सरी उगाव, कारभारी लक्ष्मण रायते माळेगाव, पोपटराव जगन्नाथ रायते माळेगाव, ॲडव्होकेट विजय रामनाथ रायते माळेगाव, सोमनाथ आबा पानगव्हाणे उगाव, ॲडव्होकेट अण्णासाहेब भोसले सारोळे, संदीप जयराम गारे खानगाव, उत्तम केंदू शिंदे वनसगाव, विलास गंगाधर वाघ रानवड, मसुदादा भोसले सारोळे, गणपतराव गवळी अक्षदा नर्सरी माळेगाव, तुकाराम गांगुर्डे माजी सरपंच कोटमगाव, शांताराम दामुक क्षीरसागर देवरगाव, जगन आहेर गणेश ट्रेडर्स मुंजापा फाटा वनसगाव, चेअरमन व सर्व सन्माननीय सदस्य, विविध कार्यकारी सहकारी संस्था खडक माळेगाव सारोळे, वनसगाव थेटाळे देवरगाव सरपंच, उपसरपंच व सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत खडक माळेगाव सारोळे वनसगाव थेटाळे देवरगाव, तसेच संचालक मंडळ Balasaheb Baburao Boraste, Sanjay Shivaji Niphade chairman, vice chairman Vishwanath Punjaji Kare, Nivrutti Babaji Dhanawate संचालक, किशोर भास्करराव मोरे संचालक, रामराव मोतीगिरी गोसावी संचालक, प्रभाकर दौलतराव कुयटे संचालक, रामनाथ यशवंत शिंदे संचालक, दत्ता माधवराव रायते संचालक, अशोक परशुराम झालटे संचालक, संजय माधवराव मोरे संचालक, मोहन विश्राम पाटील, चेतन अशोक बोरस्ते, अशोक पुंडलिक पिठे, शुभम बाळासाहेब गडा, कुसुम प्रभाकर ताकाटे, शोभा रामदास शिंदे, मनोहर भागाजी त्रिभुवन, शामराव बळवंत पगार, आदित्य गणपत बोरस्ते, उत्तमराव नारायण कडलक, भाऊसाहेब मनोहर डोमसे, तज्ज्ञ संचालक, संचालिका, जनसंपर्क संचालक, पालक संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच संचालक व संचालिका. संपूर्ण कार्यक्रमाची यशस्वीता आणि एकत्रित सहकार्याच्या दृष्टीने सर्व उपस्थितांनी या कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. Nashik जिल्ह्यातील ओझर येथील सरस्वती सहकारी बँकेच्या खडक माळेगाव शाखेचे उद्घाटन समारंभ मोठ्या धुमधडाक्यात हा मोठ्या उत्साहाने पार पडला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.